नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही ओवीचा प्रोजेक्ट बनवणार आहोत आणि त्यासाठी आम्हाला काही झाडांची पानं लागणार आहेत. ती आता आम्ही आणण्यासाठी खाली जाणार आहे. बिल्डिंग खाली जेवढी उपलब्ध असतील तेवढीच फक्त घेऊन येणार आहे. चला तर आपण जाऊ. कडी घाल, चल जाऊ.
थांब, घालते कडी. ए थांब, मला कडी घालायचं.
घाल ना.
घातली.
बसली का?
हो, घालते. हा, मी चप्पल घालते.
घाल कुठलं पण.
क्रॉक्स घालू? म्हणजे जागा नाही खाली. पाणी कापून घेऊ.
पाऊस पडल्यामुळे शेवळ झाले.
एक तर काय रस्ताच कळत नाही.
हे झाड कुठलं माहितीये का?
हा.
कोणतं?
काय?
महा काय म्हणते? लिंबूचं झाड आहे ते.
घेऊ पाणी?
हा, घे त्याचं पान एक.
घेतलं.
हे झाड कुठलं आहे?
चिक्कूच आहे.
हा, घे त्याचं पान एक घे.
छान दिसतंय. हे झाड पेरूचं आहे. आता मी इथं एक पान घेते काय. धर. हे झाड सीताफळाचं आहे आणि इथे मी एक पान तोडते. हे बघा, हे असतं सीताफळाचं पान. आता हे उमराचं पान आहे, ते माझ्या हाताला येत नाही, त्यामुळे माझी आई मला हे काढून देते. आपण जे आळूवडी तुम्ही खाताना बनवून ते आळूचं पान हे आहे बघा. थांबा, दाखवते. हे आळूचं पान, हे बघा, असं असतं आळूचं पान.
बिल्डिंग खाली काही झाडांची पानं सापडली. मग आता आम्ही इथं रावराणे ही शाळा आहे ना, शाळेत आलेलो आहे. म्हटलं इथं तरी काय थोडं काय सापडतं का बघायसाठी. हे आता आम्हाला कुठलं सापडलं? निरगिली.
निरगिली.
काय म्हणायचं ना, निरगिलीचं झाडाचं पान आहे हे. शाळा पण आहे आणि कॉलेज पण आहे. इथं आल्यानंतर मला माझ्या शाळेची आठवण झाली.
पण ही तुझी शाळा नाही. माझ्या आईला तुटतच नाही बघा, कशी उड्या मारून मारून तोडते. हे वडाचं झाड आहे, माझ्या आईला तुटतच नाहीये, कशी उड्या मारून मारून तोडते. शोधते इकडे तिकडे कुठे फाली पडलेले वगैरे आहे का. भेटलं माझ्या आईला एक पान. आता माझी आई हे पान तोडती आहे. हे फणसाचं झाड आहे, ती फणसाचं झाडाचं पान तोडते. हे बघा, आली आता फणसाचं पान घेऊन.
तिथून सरांच्याकडून आम्ही घेतलं बघा. राम जरा छोटं बघून द्या की, पानावरती वहीच्या पानावरती चिकटवायचं. हा.
प्रोजेक्ट आहे तिचा, प्रोजेक्ट आहे हा हिचा. मग ते पानं सांगितलेत ना चिकटवायला. हे आम्हाला हळदीचं पान मिळाले.
आता
भेटले आता.
कढीपत्ता, मोगरा आणि आंबा.
आंबा.
आता माझी आई बघा आता इथे काजूचं पान तोडतीये. त्या कट्ट्यावर उभरली आणि आता ह्याच काजूचं झाड तोडतीये. आणि हे बघा आता इकडे माझे बाबा पण आलेले आहेत गाडीवर.
प्रोजेक्ट करायचं आहे आणि ही बघा कशी खेळत बसली आता. ए, तू येणार आहेस का नाही? चल जेवून येऊया, चल जेवून येऊया, चल जेवून येऊया, चल.
आता माझी आई गुलाबाचं पान तोडतीये इकडे. हे बघा, हे गुलाबाचं पान.
प्रोजेक्ट करायला बसले आणि लक्षात आलं कार्डशीट पेपर नाही आहे. मग काय, चला बाजारात. गाडी काढली आणि आम्ही निघालो बाजारात. इथं वैभववाडी गेले की जातो.
इथे आलो तर हे काय दुकानच बंद आहे. चला चला परत घरी.
चालू चालू.
आता आता दुसरं कुठे आहे का बघूया दुकान चालू. तर दिसलं रामेश्वर.
आज गुरुवार असल्यामुळे मला वाटत नाही की आज मला कार्डशीट पेपर भेटेल, कारण गुरुवारी बाजार सगळा बंद असतो, काही दुकानच फक्त उघडी असतात.
या दुकानात पण विचारलं पण तिथे पण काय नव्हतं.
इकडे इकडे
आता ह्या दुकानात पण विचारलं, इथे पण काय नाही आहेत कार्डशीट पेपर. आता इकडे काय सापडतील काय ग आई? का डायरेक्ट आता घरी जाऊया? हा आता डायरेक्ट
आता घरीच की. पुरी वैभववाडी छान मारली, शेवटी इथं भेटले कार्डशीट पेपर. उगच विचारायचं म्हणून इथंच विचारलं, पण इथंच भेटला कार्डशीट पेपर.
शेवटी.
घरी आल्यानंतर आम्ही प्रोजेक्ट बनवायला चालू केला.
आई, हे तू हळदीचं पान चिकटवलंस ना?
पट्टी
आई, तू हे कुठलं पान चिकटवतेस?
भारी जातात.
भारी जात. आणि हे कुठलं पान आहे? हे वालं
एक एक कर पहिला.
सॉरी, हे कढीपत्ता आहे. हे हे नाही माहिती मला. हे बघा, हे फणसाचं पान आहे. हे फणसाचं पान आहे.
हे कसलं आहे?
हा, तुम्हाला एक प्रश्न विचारते हं. हे बघा, हे पानाच्या बाजूला आहे, ती काय आहे मॅडम मला सांगा. हे पानाची बॉर्डर आहे ती. ही बॉर्डर नाही आहे, हे पानाचं डोंगर आहे, डोंगर. हे हे बघा, हे डोंगर आहे. आणि ही उभी रेषा आहे ना, ती काय आहे सांगा. ही आहे उभी राहणारी नदी.
ओवी, तिथलं पुस्तक दे. ओवी, पुस्तक काय, वही घे तिथली.
हे पुस्तक. उभी वाहणारी नदी आहे ही. आणि या छोटे छोटे तुम्हाला रेषा दिसत आहेत ना, त्या ओहोळ ओहोळ आणि ओढे आहेत.
आणि काहीतरी वज्ज वज्ज काहीतरी. काही केल्या ही पानं चिकटतच नव्हती. खूप प्रयत्न करत होती पानं चिकटण्यासाठी. काही काही पानं तर यातली फाटली त्या मारून मारून. त्यावरती पुस्तक ठेवून खूप प्रयत्न केला आम्ही. पुस्तक वगैरे ठेवलं, जड वस्तू ठेवून ही पानं चिकटवली आहेत. बघू शकताय तुम्ही, काही काही पानं जरा फाटली पण आहेत.
आणि मी शाळेत
फायनली माझी पानं चिकटवून झाली. त्यानंतर त्याची नावंही खाली लिहायची होती की ते कोणत्या झाडाचं कोणतं पान आहे, ते मी ओवीला लिहायला सांगितलं. प्रोजेक्ट मस्त असा बनवून झाला. कसा वाटला प्रोजेक्ट नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.